आकाशवाणी नागपूर. आभार आणि पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातील लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील 11 मतदारसंघात आज सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली असून सायंकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी सुमारे 52.49% मतदान झालं आहे. यात नंदुरबार मतदारसंघात 60.60%, जळगावमध्ये 51.98%, रावेरमध्ये 55.36%, जालनामध्ये 58.85%, औरंगाबादमध्ये 54.2%, मावळमध्ये 46.03%, पुण्यामध्ये 44.90%, शिरूरमध्ये 43.89%, अहमदनगरमध्ये 53.27%, शिर्डीमध्ये 52.27% आणि बीड मतदारसंघात 58.21% मतदान झालं आहे. तेलंगणामध्ये सर्व 17 लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान शांततेत पार पडलं. संध्याकाळी 5 वाजता राज्यात सरासरी 61.16% मतदान झालं. सिकंदराबाद कॅन्टोन्मेंट विधानसभेच्या पोटनिवडणुकीत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 47.88% मतदान झालं. महाराष्ट्रातील लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातील प्रचारासाठी 17 मे रोजी महाविकास आघाडी वांद्रे कुर्ला संकुलात संयुक्त प्रचारसभा घेणार आहे. या सभेला काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शरद पवार यांच्यासह दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आपचे नेते अरविंद केजरीवाल सहभागी होणार आहेत. तसंच 18 मे रोजी हे सर्व नेते मुंबईत संयुक्त पत्रकार परिषदेला संबोधित करणार असल्याची माहिती काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी दिली. पोलिसांचा घातपात करण्याच्या तयारीत असलेल्या नक्षल्यांचा कट उधळून लावत C-60 पथकाच्या जवानांनी आज चोख प्रत्युत्तर देत 3 नक्षल्यांना कंठस्नान घातलं. मृतांमध्ये पेरिमिली दलमचा प्रभारी आणि नक्षल्यांच्या विभागीय समितीचा कमांडर वासू याच्यासह 2 महिला नक्षलींचा समावेश आहे. आज आणि उद्या विदर्भाच्या अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात मेघगर्जनेसह वादळ आणि पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. आजपासून येत्या 16 मेपर्यंत नागपूरसह विदर्भाच्या सर्व जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाची पर्जन्यवृष्टी होऊ शकते असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. दरम्यान विदर्भात आज अकोला इथं 41.5 अंश सेल्सिअस इतक्या सर्वाधिक कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.